Vaishali's रेसिपीमध्ये आज आपण शिल्लक चपातीचा मस्त असा एक खमंग टेस्टी प्रकार बनवतोय. तर हा तुम्ही सकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी, टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा मुलांना संध्याकाळच्या वेळेस भूक लागली तर अगदी पटकन बनवून देऊ शकता. करायला काहीच वेळ लागत नाही. तर लगेच आता सुरुवात करूया. शिल्लक चपातीचा नाश्ता करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत. तर याला हाताने चुरून घेऊया. किसनीवर किसून घेतलं तर याचा फार लगदा होतो, त्यामुळे हातानेच असं चुरून घ्यायचंय. तर आता इथे आपले बटाटे चुरून झालेत. थोडेसे मोठे तुकडे राहिले तरी काहीच हरकत नाही. पाव कप यामध्ये सिमला मिरची घालायची आहे. तर सिमला मिरचीला मी अगदी बारीक कट करून घेतलंय. हे माझ्याकडे फ्रोझन स्वीटकॉर्न आहेत, तर त्याला मी गरम पाण्यात एक 5 मिनिट शिजवून घेतलं होतं. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत, 1 चमचा चाट मसाला, आणि चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर किंवा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. पाव चमचा काळं मीठ घालूया आणि पाव चमचा साधं मीठ घालायचं आहे. चाट मसालामध्ये सुद्धा भरपूर मीठ असतं, त्यामुळे मीठ अंदाज घेऊनच घाला. आता हे सगळं हलक्या हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे याचा जास्त लगदा होणार नाही. तर मस्त असं आपलं इथे मिश्रण तयार झालंय. यामध्ये तुम्ही आवडत असेल तर कांदा बारीक चिरून घालू शकता किंवा इतर भाज्यासुद्धा घालता येतील. इथे माझ्याकडे आता 2-3 पोळ्या शिल्लक राहिल्या होत्या, त्या मी घेतल्या आहेत. एक पोळी घेऊन आता यावर थोडंसं टोमॅटो केचप लावूया. वरून बटाट्याचं मिश्रण घालायचंय आणि ते सगळीकडे पसरून घेऊया, व्यवस्थित दाबून घ्यायचं. नंतर मी थोडीशी बारीक शेव घातली आहे. तर शेव तुमच्याकडे असेल तर घाला, घातली नाही तरी चालते. अगदी बटाट्याचं मिश्रण आणि हा टोमॅटो केचप लावून सुद्धा हे खायला मस्त लागतात. आणि नंतर याला असं फोल्ड करून घ्यायचंय. आता आणखी एक आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. तर मी खाली टोमॅटो केचप लावलाय आणि वरून हे मिश्रण लावायचंय. चांगलं हाताने पसरून नंतर दाबून घेऊया. तर पोळीच्या अर्ध्या भागालाच लावून घ्यायचं. वरून थोडीशी शेव मी घातली आहे. आणि नंतर आता माझ्याकडे इथे चीज क्यूब घरात होता, तर त्याचा अर्धा भाग मी घेतला आहे. किसनीवर किसून यावर घालूया. तर अगदी जो क्यूब आहे छोटा, त्याचा पाव हिस्साच मी किसून घातलाय, पण याने टेस्ट खूप छान येते. असेल तर जरूर घाला.
तवा मी आधीच गरम करून घेतला होता. तर यासाठी तुम्ही तेल, तूप किंवा बटर काहीही वापरू शकता. थोडंसं यावर घालून पसरून घ्यायचं आहे आणि त्यावर हे तयार केलेले ठेवूया. आणि आता मीडियम फ्लेमवर याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फार मोठी किंवा फार लहान ठेवायची नाही. मीडियम फ्लेमवर भाजले म्हणजे एकदम मस्त असे खरपूस भाजले जातात आणि खायलाही छान लागतात. हा प्रकार अगदी झटपट तुम्हाला कधीही बनवता येतो. सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा शाळेतून मुलं आल्यावर त्यांना भूक लागते 4 वाजता, तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला बनवता येईल. उकडलेला बटाटा असेल तर बनवायला अजिबात वेळ लागत नाही आणि तुमच्या आवडीप्रमाणे इतर भाज्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर एकदम मस्त असा हा इथे खरपूस भाजून झालेला आहे, काढून घेऊया. अशाच पद्धतीने आता ही दुसरी पोळीसुद्धा भाजून घेऊया. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, तेल किंवा तूप लावायचं आणि छान असं दाबून दाबून भाजून घ्यायचं. तर हा दुसरासुद्धा एकदम मस्त असा भाजला गेलाय. तर दोन्ही मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. पिझ्झा कटरने मी कट करून घेतेय किंवा तुम्ही सुरीने सुद्धा कट करू शकता. नुसते खायला किंवा सॉससोबत खायला एकदम मस्त लागतात. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, शिवाय तुम्हाला कधीही बनवता येईल. आवडली तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.